Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
Yes sir.
<clears throat> Hinjawadi police स्टेशनच्या हद्दीमध्ये शनी मंदिरजवळ मारुंजी म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी पनाची सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये देवेंद्र अंभोरे या फिर्यादीच्या तक्रारीवरून त्याचे तीन मित्र श्रेयस कवडे तसेच ललित भदाने आणि राम गंभीरे यांच्याविरुद्ध 324 आणि IT Act section 67Aचा offence दाखल आहे. यामध्ये फिर्यादी देवेंद्र अंभोरे हा एका खाजगी कॉलेजमध्ये शिक्षण घेतो आणि त्याच्याच ओळखीचे हे तीन त्याचे मित्र आहेत. पैकी दोन मित्र त्या कॉलेजमध्ये, सोबतच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतात आणि राम गंभीरे हा एका आरोपीचा कझिन आहे. यांचे मुळात वाद हे सिगरेट पिण्यावरून झाले होते आणि त्यानंतर यांनी आरोपींनी पन्नाची सोसायटीमध्ये फिर्यादीला बोलवून घेतलं आणि दारूच्या नशेमध्ये त्याच्यावर स्वतःच्या हातातल्या कड्यानी असॉल्ट केलेला आहे, तसेच थापडबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. आणि त्यानंतर जो विक्टीम आहे श्रेयस कवडे, वय वर्ष 19, याचा कपडे काढून व्हिडिओ केला, तसेच त्याला प्रायव्हेट पार्टवर झेंडूबॉम्ब लावायला सांगितलं आणि त्याचा व्हिडिओ काढून फ्रेंड्स ग्रुपवर तो प्रसारित केला. त्यासाठी IT Act section 67A, videography of a private part and circulating it in the public group हे दाखल केलेलं आहे. तिन्ही आरोपी अटक केलेले आहे. यामध्ये तिन्ही आरोपींना न्यायालयाने 5 दिवस पोलीस कोठडी दिली होती आणि आता त्यांचा MCR झालेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.